तर मी विचार करत होते ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं, तर मी विचार केला का इतका छान पाऊस पडला, पावसाचं वातावरण आहे, आजूबाजूला एवढी छान ग्रीनरी आहे, तर मग अशा वातावरणात तर काय कांदा भजी तर झालीच पाहिजे, हे की नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता कॅम्पिंगचे मी वेगवेगळे व्हिडिओज आणायचा प्रयत्न करते आणि आता वाजलेले आहे सकाळचे 7:30 आणि एकच दिवस असं झालं का ऊन होतं, छान पाऊस पडला नाही, पण त्याच्यानंतर कंटिन्यू पाऊस पडतोय. काल रात्री इतका जबरदस्त पाऊस झाला, म्हणजे रात्रभर पाऊस आणि तो पण एकदम मुसळधार पाऊस. तर थोडंसं रेकॉर्ड केलेलं आहे मी, ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. रात्रभर खूप पाऊस पडला आणि आता पण पाऊस चालू आहे, हे बघा. पण खूप भारी वाटत. Good morning. पण खूप भारी वाटत होतं आणि आत्ताचा थोडासा कमी झालेला आहे पाऊस, पण इतका जबरदस्त रात्रभर पाऊस पडत होता. आणि हे बघा आता वाजलेले आहे सकाळचे 7. हे बघा लेक आहे, लेकच्या समोर डोंगर आणि असं धुकं आलेलं. हे बघा इतकं भारी वाटतं तुम्हाला सांगते, इथे उभी आहे मी. हे बघा जवळून दाखवते बघा, हे पूर्ण असं समोरचं धुकं आलेलं, काही घरं सुद्धा आहे. हे बघा अजून पण हलकासा पाऊस चालूच आहे. इथून दाखवते, बॅक साईडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला.
तर मी विचार करत होते ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं, तर मी विचार केला का इतका छान पाऊस पडला, पावसाचं वातावरण आहे, आजूबाजूला एवढी छान ग्रीनरी आहे, तर मग अशा वातावरणात तर काय कांदा भजी तर झालीच पाहिजे, हे की नाही. आणि सर्व सामान तर आम्ही सोबत आणलेलंच आहे. तर आता मस्त गरम गरम कांदा भजी, चहा आणि सोबत काय मिरच्यासुद्धा फ्राय करणार. आणि परिबेलाला पण आहे ना कांदा भजी खूप आवडते, तर चला बनवते. परिबेला
तर काय करू अगोदर,
कांदा भजी बनवते मी,
तर काय करू अगोदर आपण हे सर्व क्लीन करून घेऊ, थोडी स्पेस बनवू, सामान काढू आणि तू तुझा सेटअप कर आणि मी मग मधलं बघतो.
क्लीन करू. हो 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 चालेल, हो चालेल, चला. तर तुम्ही बघितलं आम्ही आलो फिरून, मॉर्निंग वॉक केलेला आहे आणि तिथून आल्याच्या नंतर जेवढं पण हे जे जेवढं हे सामान आहे हे काढून घेतलं. अगोदर मी चहा ठेवला आणि आता मी कांदा भजी करायला सुरुवात करते. ॲक्च्युली खाली ना चिखल आहे, तुम्ही बघू शकता, म्हणून मग मी सगळं थोडं थोडं असं अरेंजमेंट करून बसले आहे. आणि मला एक कमेंट आली होती का कोमल चप्पल घालून स्वयंपाक करू नये, तर ॲक्च्युली इथे खाली खूप माती आहे, तर विदाऊट चप्पल आपण इथे असं फिरू नाही शकत. टेंटच्या आतमध्ये पण जाणं येणं होतं, त्यामुळे पूर्ण मातीचे पाय त्या टेंटमध्ये येतील, म्हणून मग कंटिन्यू चप्पल घालून राहावं लागतं. आणि आता तर चिखलच आहे, मग आता तर मस्त आहे.
ओके, तर कांदा भजीची तयारी झाली का?
हो, हे बघा आता चहा होतोय, साईड बाय साईड मी आता हे कांदा कट करून घेते. तर चहा झालेले आहे. इथे पण कांदा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून ठेवलेले आहे. पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवलं मी, कारण की त्याचा तिखटपणा निघून जाणार. चहा घेऊ तोपर्यंत मग मी कांदा वगैरे कट करून घेईल. बेसन पीठ आणि सगळे मसाले वगैरे तर इथे आहेत इथे.
हा मी बनवलं वाईफ सोबत.
छान बनवलं बरे.
चहा घेता घेता मी आता कांदा कट करते.
मम्मी, फुल काय असतं?
बॉल.
पावसामुळे एवढं ओलं झालं, मॅट पण आम्ही आथरू नाही शकत आणि परिबेलाला पण बाहेर बसता येत नाही, म्हणून आतमध्येच बसवलं त्यांना. खायची ना कांदा भजी?
हा. बेला बाई बाई बेला.
गॅस तर फास्ट आहे. हे बघा, कांदा छान छान चिरलेला आहे ऑलरेडी. कोथिंबीर आहे, डाळीचं पीठ, हळद, धने पावडर, जिरे थोडेसे, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला.
मला कर.
चला चांगलं मिक्स करून घेऊ. आणि हा गॅस असा दिसतो पण फास्ट आहे गॅस हा. आणि एक कमेंट आली होती आपल्याला का हा गॅस कोणता आहे, तर हा कॅम्पिंग गॅस आहे. तर तुम्हाला जर ऑनलाईन घ्यायचा असेल, आम्ही तर हा शॉपमध्ये घेतला, तुम्ही बघितला, आम्ही ऑलरेडी मागच्या वर्षी पण आपण कुठे गेलो होतो, आपण कुठून घेतलेलं, डेकॅथलॉनला गेलो होतो, तर तिथून घेतलेला आहे.
डेकॅथलॉनमधनं.
तर तुम्हाला जर अशा टाईपचा जर गॅस घ्यायचा असेल तर तुम्ही कॅम्पिंग गॅस असं सर्च जरी केलं तरी पण तो मिळून जाईल. इव्हन आपल्या इथे पण आहे ना डेकॅथलॉन आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही बघू शकता.
हो, आणि त्याच्यामध्ये ना बुटेन गॅस यूज होतो.
हो हो,
त्याचे जे सिलेंडर्स असतात ते ब्युटेन गॅसचे असतात.
पण एवढं चांगलं की इझी टू कॅरी करू शकतो आपण, म्हणजे काही खूप जास्त वजन नाही किंवा खूप असं जास्त जागा सुद्धा लागत नाही. हे बघा मस्त, हे बघा मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहेत कांदा भजी. आणि मिरच्या सुद्धा कट करून घेतल्या, त्या आपण फ्राय करते मग.
आपण खातो ना, आपण हे बघतो
ऍक्च्युली झाड आणायचंच विसरून गेले मी. ठीक आहे, पण काय हरकत नाही.
अरे, तुला बघायचं ना, मग बघू ना.
वॉश केले तुम्ही? गार झाले, खाऊन घ्या. बस परी मांडी घालत येते, बस.
यम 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 यम.
आणि तुला मी वाईफ पण देते हात पुसायला. बेला बस व्यवस्थित, खाली ठेव, खाली ठेव. मी करते गरम गरम. हा, जास्त बनवले मी. हो,
तर परिवेला आता स्टार्ट झालेले आहेत आणि आपलं कधी होईल?
बेला जवळ बस अजून. हां, आधी अगोदर परी बेलाला देते मी बनवून, मग आपण बसूया निवांत.
काय करू?
माऊस बघ ना.
माऊस येतो.
अगं हे काही बोल.
आणि बाय बाय.
आवडलं बाबू? खा पोटभर. हा, मी बनवते गरम गरम.
तर चला मी ट्राय करतो.
क्रिस्पी झाले का?
खूप मस्त झालं. आणि कुकिंगची जी प्लॅनिंग आहे सर्व कोमलची होती, म्हणजे आपण गेल्यानंतर काय काय बनवू शकतो, खिचडी, कढी, त्यानंतर हे कांदा भजी, तर तिचं प्लॅनिंग होतं. आणि जे बाकी कुठे कुठे फिरायचं त्यात थोडी माझी प्लॅनिंग होती. खूप मस्त आले.
हो ना. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा पण बाहेर फिरायला जातो, आपण बाहेरचं खातोच, पण मी परिबेलाचं लक्षात घेऊन हे सगळं सामान थोडंफार का असं ना मी कॅरी करत असते. आणि खूप मस्त आहे. परिबेला बरोबर. लय मस्त झालं. रात्रीचं जेवण झाल्याच्या नंतर मनोज परत राऊंड मारायला आले होते. सकाळी तुम्हाला जो लेक दाखवला होता हाच तो लेक आहे. आणि परी, बेला आणि मी आम्ही टेंटमध्ये होतो आणि रात्रीचा व्ह्यू दाखवायचा होता, कारण की खूप सारे कमेंट्स आले होते, कोमल ते आम्हाला रात्रीचा व्ह्यू पण बघायचा आहे. तर मला जसं जसं पॉसिबल होतं तसं तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करते.
तर आम्ही फिरून आलो आणि आल्याच्या नंतर एक तास आम्ही आराम केला. खूप दमलो होतो आम्ही आणि खूप चाललो सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye.
Bye.
Peace.